श्री स्वामी समर्थ. आज आपण केळीच्या पानावर जेवण का करावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नैवेद्य दाखवायचा असो, सवाष्ण बोलवायचे असो किंवा ब्राह्मणांना जेवायला बोलवा बोलवले असो, या प्रसंगी भोजन केळीच्या पानावर वाढण्याची प्रथा आपल्याकडे आहे. या प्रथेमागे धार्मिक अधिष्ठान तर आहेच, शिवाय वैद्यकीय कारणेही आहेत. जाणून घेऊया त्याविषयी. हिंदू धर्मग्रंथामध्ये केळीच्या झाडाला पवित्र मानण्यात आले आहे. काही विशेष पूजन कार्यामध्ये या झाडांच्या फांद्यांचा मंडपही तयार केला जातो. केळीचे झाड हे भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे. यामुळे ज्या लोकांचे लग्न जमण्यास उशीर होतो आहे त्यांना या झाडाची पूजा करण्यास सांगितली जाते. वास्तूनुसारही केळीचे झाड घराच्या समोर अथवा बागेत लावणे हे शुभ मानले जाते. भारतातील बऱ्याच भागामध्ये या झाडांच्या पवित्रतेमुळे याचा उपयोग जेवण करण्यासाठी केला जातो. यामागे धार्मिक तसेच वैद्यकीय कारणही आहे. केळीच्या पानावर जेवण केल्याचे अनेक फायदे आहेत. केळीच्या पानावर गरम भोजन वाढल्याने त्या पानामधली असलेली पोषकतत्वे अन्नात मिसळतात, जे शरीरासाठी चांगले असते. केळीच्या पानावर जेवण केल्यास डाग, खाज, पुरळ, फोड अशा समस्या दूर होतात. केळीच्या पानामध्ये अधिक प्रमाणात एपिगालोकॅटेचिन गलेट आणि ई जी जी सी सारखे पॉलिफिनॉल्स अँटीऑक्सिडंट आढळतात. याच पानामार्फत अँटीऑक्सिडंट आपणास मिळतात. यामुळे त्वचा दीर्घकाळापर्यंत तरुण राहण्यास मदत मिळते. मेंदूला होणारा रक्तप्रवाह सुरळीत चालू राहतो. केळीच्या पानावर जेवल्यास अन्न पचायला सोपे जाते. तसेच केळीच्या पानावर खोबरेल तेल टाकून हे पान त्वचेवर गुंडाळल्यास त्वते त्वचेचा आजार ठीक होतो. केळीचे पान पूर्ण सुकल्यावर त्या पानाचा चुरा जर थोड्या प्रमाणात चहात टाकला तर फुफ्फुसे व स्वरयंत्राचे आजार बरे होतात. अशा प्रकारे केळीचे पान वापरले जाते. श्री स्वामी समर्थ.